मुख्यमंत्री फडणवीस आणि मंत्री Chhagan Bhujbal एकाच विमानानं नाशिकमध्ये दाखल झाले. मराठा आरक्षण जी आर नंतर नाराज असताना भुजबळ आणि फडणवीस आता एकाच मंचावर दिसणार आहेत. नाशिकमधल्या टेस्टिंग लॅबच्या उद्घाटनाला भुजबळ आणि फडणवीस उपस्थित राहणार आहेत. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि भुजबळांचा मुंबई ते नाशिक हा प्रवास एकत्र झालाय. त्यामुळे या प्रवासादरम्यान तरी फडणवीसांनी भुजबळांची नाराजी दूर केली आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्याला या संदर्भातले अपडेट्स देतील. अभिजित, मुंबई ते नाशिक हा विमानाचा प्रवास होता, फडणवीस आणि भुजबळ यांनी एकत्र केलेला आहे. भुजबळ नाराज आहेत, त्यामुळे या प्रवासादरम्यान तरी त्यांची नाराजी दूर करण्यात फडणवीस यशस्वी ठरले असतील का?
नाही, अगदी खरं आहे. ओबीसी उपसमितीची बैठक पार पडली आणि त्यानंतर मुंबईतून मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्यांच्यासोबत गिरीश महाजन आणि मंत्री Chhagan Bhujbal हे दोन हे तिघही जण एकाच विमानातून मुंबईहून नाशिकला पोहोचलेले आहेत आणि आता ना ओझर विमानतळावरून ते शिलापूरमध्ये जी इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब आहे केंद्र सरकारची त्याच्या उद्घाटनासाठी पोहोचत आहेत. एकूणच आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हैदराबाद गॅझेटचा जो निर्णय घेण्यात आलेला होता त्यावरून भुजबळांनी नाराजी केलेली व्यक्त केलेली होती की या सगळ्या संदर्भातला जो संभ्रम आहे तो सरकारनं एकतर दूर करावा, कारण या सगळ्या संदर्भामध्ये जो निर्णय घेण्यात आलेला होता तो त्या निर्णयामुळे खरं तर संभ्रम निर्माण होतो आणि त्यामुळे तो एकतर दूर करावा किंवा या जी आरलाच खरं तर भुजबळांनी विरोध केलेला होता आणि तसं त्याने स्पष्टपणे बोलून देखील दाखवलेलं होतं. त्यामुळे आता या विमान प्रवासामध्ये भुजबळांची नाराजी दूर झाली आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण गिरीश महाजन देखील सोबत होते आणि मुख्यमंत्री देखील त्या विमानामध्ये एकत्र होते. त्यामुळे आता छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यात या दोघांना कितपत यश आलंय हे पुढच्या काही काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल.
नक्कीच अभिजित, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आपण सध्या ही दृश्य पाहतोय विमानतळावरची, फडणवीस आणि भुजबळ एकत्र दिसलेले आहे. शिवाय गिरीश महाजन देखील या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.